नमस्कार अटल मत न्यूज मध्ये जिल्हा वकील संघ व पुणे श्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती महोत्सव संयोजन समितीतर्फे पुणे श्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती साजरी करण्यात आली यात प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश नरेंद्र चपळगावकर तसेच व्याख्याते म्हणून माननीय प्राध्यापक डॉक्टर तुषार चांदवडकर होते संपूर्ण कार्यक्रम शांततेत व उत्साहात पार पडला समितीच्या नियोजन पद्धतीमुळे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यात आला कार्यक्रमानंतर आलेल्या सर्व पाहुण्यांसाठी भोजनाची व्यवस्था ही चूक करण्यात आली होती जिल्हा वकील संघ व पुणे श्लोक अहिल्यादेवी ओळखर त्रिशताब्दी जयंती महोत्सव संयोजन समितीतर्फे मानण्यात आले काय सांगणार सर आज जिल्हा वकील संघातर्फे पुणेश अहिल्यादेवी होळकर यांचे जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला पुणेशो लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती महोत्सव संपूर्ण भारतामध्ये साजरी होत आहे आणि त्यानिमित्ताने आज छत्रपती संभाजीनगर जिल्हा वकील संघ यांनी आज सर्वप्रथम त्यांना अभिवादन करण्यासाठी आज हा जयंतीचा कार्यक्रम माननीय उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री चपळगावकर साहेब आणि त्यांच्या जीवनावर अतिशय अभ्यासपूर्ण असे वक्तृत्व आणि लेखक असलेले अध्यापक डॉक्टर तुषार दांदोडकर यांचं व्याख्यान आयोजित केलं होतं त्यांनी त्यांच्या विचारावर जे विचार हे की सर्वसामान्य लोकांच्या समोर कधीही आलेले नव्हते ते विचार त्यांनी आज सर्व विधी न्यायमूर्तीसमोर सांगितले त्यामुळं आयल्यादेवीच्या जीवनाविषयी अतिशय न त्यांच्याला माहीत असलेली मा माहिती आज त्यांनी सर्वांसमोर सादर केली आणि पुराव्यासही अगदी अभ्यासपूर्ण असं त्यांचं वक्तृत्व भाषण आज आम्हाला या ठिकाणी मिळालं त्यामुळे आम्ही आज फार अतिशय धन्यवाद देतो आणि माननीय न्याय न्यायमूर्ती साहेब यांनीसुद्धा अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं त्यामुळे त्यांच्याही आम्ही आभार व्यक्त करतो आणि या मातेला आमच्या जिल्हा वकील संघात नमन करतो मी ॲडव्होकेट सतीश एस मस्के जिल्हा वकील संघ छत्रपती संभाजीनगर यांचा या नात्याने तसेच या ठिकाणी लोकमाता पुण्यश्लोक आयल्यारी होकर जयंती महोत्सव समिती यांचा शयोज संयोजन समितीचा अध्यक्ष या नात्याने आपणासमोर थोडक्यात विचार मांडू इच्छितो की प्रथमतः मी जिल्हा वकील संघाला आभार मानतो जिल्हा वकील संघाचे की त्यांनी या ठिकाणी कार्यक्रम जो आयोजित करण्यासाठी आम्हाला परवानगी दिली त्याचप्रमाणे ही जी जयंती जी आहे जिल्हा वकील संघामध्ये प्रथमतः सादर होत आहे पहिल्यांदा आमचा जो प्रयत्न आहे तो अगदी सक्सेसफुल झालेला आहे आणि लोकमत अहिल्यादेवी होळकर यांचे जे काही विचार जे आहेत ते सर्वांना प्राप्त झाले त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी व्याख्यात लाभले त्यांनी अतिशय सुंदर आणि सहज सोप्या भाषेमध्ये सर्वांना जे आहे ज्ञान दिलेलं आहे तसेच लोकमाता ऐल्यादेवी होळकर यांचे जे काही गोष्टी माहीत त्या देखील दिलेल्या आहे त्याचप्रमाणे आपले मुंबई हायकोर्टाचे न्यायाधीश मान्य न्यायमूर्ती श्री एस जी चपळगावकर साहेब हे या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहिले चीफ गेस्ट म्हणून त्यांचेही आभार आहे त्यांनीही मोलाचं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे त्याचप्रमाणे प्रधान जिल्हा सत्र न्यायाधीश साहेब आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रम हा कार्यक्रम सक्सेसफुल करण्यामागे प्रत्येक जि जिल्हा वकील संघातील प्रत्येक वकिलाचं योगदान आहे आणि या प्रत्येक मेंबरला या प्रत्येक सदस्यांना मी मी त्यांचे आभार मानतो त्याचप्रमाणे आम्हाला जे पूर्णपणे म्हणजे गाईड गाईड करण्यासाठी माननीय ॲडव्होकेट अशोक ठाकरे साहेब त्याचप्रमाणे लालवानी साहेब त्याचप्रमाणे सुनील जाधव साहेब त्याचप्रमाणे आपल्या वकील संघाचे अध्यक्ष मिलिंद पाटील साहेब त्याचप्रमाणे सचिव त्रि चावरे श्री तीर्थराज साहेब त्याचप्रमाणे माझे स्नेही वर्गमित्र आपल्या वकील संघाचे उपाध्यक्ष आणि धडाडीचे कार्यकर्ते श्री ॲडव्होकेट सुनील प पड़, सुनील पडूळ साहेब या सर्वांचे मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम आज रोजी या ठिकाणी अतिशय शांत याच्यामध्ये नियोजन पद्धतीमध्ये आणि अतिशय चांगल्या स्वरूपामध्ये पार पडला धन्यवाद जिल्हा वकील संघ छत्रपती संभाजी हा इकडे बघा